मित्रो, पावसाचा जोर खूप वाढलेला आहे. आपले आजी आजोबा या जागेवरती भिजत आहेत. या जागेवरती आपण जेवढा होईल तेवढा प्रयत्न करतो की हे कसे भिजणार नाहीत, परंतु या जागेवरती पाऊस पडत आहे, मोठा पाऊस पडतो आहे मित्र. तर आता नाईलाज आहे मित्र, पावसाला कोणीही रोखू शकत नाही. आजी आजोबा झोपलेले आहेत. आपण त्यांना जेवढं होईल तेवढं संरक्षण द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पाऊस वरनं जोराचा पडत आहे मित्रो, तेव्हा माणुसकी मला आहे महानगरपालिकेला यावीत. महानगरपालिकेनं आपल्या Ask वृध्दाश्रम अनाथ आश्रममध्ये आजी आजोबांसाठी जागा उपलब्ध करून द्यावीत मित्र होत. ते बी 30 वर्षाच्या, कमीत कमी 30 वर्षाच्या, 30 वर्षाच्या कराराखाली मित्र हो, आम्ही त्यांना भाडं द्यायला 30 वर्षाचं कमीत कमी भाडं द्यायला आम्ही तयार आहोत. डिपॉझिट द्यायला देखील तयार आहोत. पुणे महानगरपालिकेला गेल्या 8 वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार करतो, परंतु महानगरपालिकेनं आम्हाला कोणतेही सहकार्य केलेलं नाही मित्र. आज महानगरपालिकेच्या आडमुठ्या भूमिकेमुळं, त्यांनी केलेल्या न केलेल्या सहकार्यामुळं हे बघा आमचं अन्न पाणी हे सगळे या जागेवरती भिजत आहे. हे बघा, पहा. पाऊस जाम गळायला आहे मित्रो. आता नाईलाज आहे. महानगरपालिकेला आता तरी जाग येईल का, हा मोठा प्रश्न पडलेला आहे.